सांगली मिरजणी कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता रिक्षा गाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार आहेत आयुक्त सत्यम गांधी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गटाच्या महिला हे धाडसी पाऊल उचलणार आहेत यासाठी एकूण नऊ ई रिक्षा घंटागाड्या महापालिकेला प्राप्त झाल्या असून या महिलांचे अंतिम ट्रेनिंग शनिवारी कार्यशाळा विभागात पार पडले या महिलांना सतरा जून रोजी रिक्षा घंटागाड्या ताब्यात देण्याचे नियोजन महापालिका प्रशासनाकडून सुरू आहे या नऊ घंटागाड्या सांगली मिरज आणि कुपवाड शहरात सायंकाळी सुरू असणाऱ्या खाऊगल्ल्या आणि व्यापारी परिसरातील कचरा संकलन करणार आहेत प्रत्येक रिक्षा घंटागाडीवर एक चालक आणि एक सहाय्यक असा कर्मचारी वर्ग असणार आहे या रिक्षा घंटागाड्यांवर महिला बचत गटातीलच महिलांना संधी देण्यात आली आहे गेल्या एक महिन्यापासून या सर्व महिलांचे प्रशिक्षण सुरू होते शनिवारी महापालिकेच्या कार्यशाळा विभागाने आपल्या प्रशिक्षित चालकांच्या माध्यमातून या अठरा महिलांची परीक्षा घेतली महापालिकेच्या प्रशिक्षित चालकांकडून या महिलांचे अंतिम ट्रेनिंग शनिवारी संपन्न झाले त्यामुळे आता या अठरा महिला आणि नऊ गाड्या महापालिका सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज झाल्या आहेत या अंतिम प्रशिक्षणवेळी महापालिका राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापिका ज्योती सर्वदे स्तरीय संघाचे अध्यक्ष पुष्पा सोनवणे सचिव स्वाती शिंदे नितीन डोंबाळे महेश पाटील अल्फिया मुलाडी यांच्यासह महिला उपस्थित होत्या महापालिकेची कार्यशाळा प्रमुख तेजस यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा समन्वयक रवींद्र भगत संजय केंगार संभाजी तरसे अजय खाडे आदींनी या महिलांचे प्रशिक्षण घेतले दरम्यान महापालिकेच्या नऊ रिक्षा घंटागाड्यांसाठी अठरा महिला चालक पूर्णपणे तयार असून उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार या सर्व महिलांचे अंतिम प्रशिक्षण पार पडले आहे सतरा जून रोजी या महिलांना घंटागाड्या ताब्यात देण्याबाबतच नियोजन उपायुक्त स्मृती पाटील यांच्या माध्यमातून सुरू असून त्यानंतर या महिला प्रत्यक्ष आपल्या कार कामगिरीवर जाऊन कचरा संकलित करणार असल्याचे व्यवस्थापक ज्योती सरवदे यांनी सांगितले सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत दीनदयाल आजीविका योजना या योजनेअंतर्गत आपल्या सांगली महानगरपालिकेत नऊ इलेक्ट्रिक वाहनं प्राप्त झाली होते या इलेक्ट्रिक वाहनाच्याद्वारे बचत करतील ज्या महिला आहेत त्या महिलांकडून कचरा संकलन करणे असं आपण काम करून घेणार आहेत त्याचबरोबर या गाड्यावरती दोन महिला एक ड्रायव्हर आणि एक साहेब अशा दोन महिला आ, काम करणार आहेत यासाठी माननीय आयुक्त साहेब सत्यपू गांधी साहेब तसेच माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत आडुसू साहेब तसेच उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी सुमृती पाटील मा मॅडम यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही एक तीन चार महिन्यापासून या गाड्यांवरती महिलांची प्रॅक्टिस घेत आहोत आणि त्या प्रॅक्टिसचा शेवटचा भाग म्हणून जे आमचे महानगरपालिकेचे वाहन विभाग या वाहन विभागाच्या मार्फतचे जे ड्रायव्हर मार्फ आहेत त्या ड्रायव्हरच्या मार्फत आज या महिलांची एक प्रकारची परीक्षा घेतल्यासारखी आहे आणि या माध्यमातून आज त्यांचं आपण रस्त्या प्रत्यक्ष रस्त्यावरती आज बाजारचा दिवस असताना पण हा आज आपण दिवस निवडलेला आहे कारण की त्या कितपत परफेक्ट झालेले आहे ते ड्रायविंग करण्यासाठी त्याचा आज आपण ट्रायल घेतलेला आहे यासाठी वाहन विभागाचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे मार्गदर्शन लाभलेलं आहे का आजपर्यंत मार्गदर्शन केलेलं आहे तसेच आमचे जे तीन शहरस्तरीय संस्था आहेत त्यांच्या अध्यक्ष सचिव यांनीसुद्धा आम्हाला या गाड्या चालवण्यासाठी तितकंच आणि भरपूर सहकार्य केलेलं आहे ज्यामुळे आज आपण लवकरच मान्य आयुक्तो उपायुक्त मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्तो यांच्या मार्गदर्शनाखाली या गाड्या संबंधित महिलांच्या आपण ताब्यात देणार आहेत व संकलन करण्यासाठी याची लवकरच सुरुवात करणार आहे श याचं शक्यतो आपण सतरा तारखे निश्चित करण्याचं आमचं ठरलेलं आहे पण तरी याबाबत मान्य आयुक्त यांची मा मान्यता घेऊन या गाडी लवकरच साधित केलेली आहे